और मैं ये जो मजा है हिंदुस्तान के हर व्यक्ति को देना चाहता हूं।
काय माय, लाडकीचा हप्ताच पडत नाही व. लेटर लिहिणं पडेल वाटतं एकनाथ भाऊले.
हे तर कशी मंदी दिसते मले, पण अडी काय करते ते जरा विचारपूस करते मी तिले. का व मंदे?
काय वा, काय झालं?
अडी माझे पहिले तू.
व तू ये वा. बो बोल वा, काय म्हणते आहे?
तू काय करते हो माझ्या घराजवळ?
उपट्टी आहे, तू ये बी उपटू का?
व का व, कवा तर चांगली बोल्या कर व माय तू.
हा व, तशीच बोलीन मी. मग डोकं पहिलेच तर हँग होती आहे.
का ब, काय वाद झाला तुले?
व लाडकीचा हप्ता कुठे आलाय व बारे?
अरे येईन ना, जरा सबुरी तर पकड.
व तेच तर पकडत नाही मायकन.
व भेटीन ना भेटीन ना. अरे काय भुक्कड धंदे पकडले तुमनं बी च्या बाई.
वा वा वा, लाडकीचा फॉर्म भरासाठी तू तर कशी मरेलची चित्ती होत होती, आणि आता काय म्हणते आहे, मातली आहे जास्त.
व मला गरज नाही व लाडके बहिणीन फैनीची.
लोटरी गिटरी लागली की काय?
व काय झालं माहित आहे का तुले? आता आपल्या लाडकीचे जिथले पैसे जमा झाले की मला घेतला एक नवीन फोन, स्क्रीन टच. आणि मी आता त्याच फोनावरून युट्यूब वरून शिकून शिकून कार्टून व्हिडिओ बनवते आणि युट्यूब वर पोस्ट करते आणि मला भेटता पैसे.
व माय व.
मया म्हणणं काय माहित आहे का, तू बी सुरू कर, तुझे बी मस्त पैसे सुरू होऊन जातील, म्हणजे टेन्शनच नाही. लाडकीचे बापा आता आता येत आहे आणि मध्येच का कधी बंद कधी झाले तर तेव्हा काय करशील तू?
हा व माय, बराबर म्हणते व तू. पण का व, ते पैसे तर खरंचली मी.
टेन्शन का बघ घेते आहे, पैसे कमवून कमवून मग दोन फोन घेतले आहे, एक फोन तू वापर.
म्हणजे इथली कडक कमाई आहे का त्याच्यावर?
म्हणजे युट्यूबले काय समजले आहे व तू? बेरोजगार लोकांसाठी सर्वात मोठी अपॉर्च्युनिटी म्हणजे युट्यूब. जितके बी माया व्हिडिओ पाहताय सर्वांना सांगते मी, तुम्ही युट्यूबवर जास्त ध्यान द्या, हे रील नका पाहत बसू का बस. सर्वात मोठी शक्ती म्हणजे युट्यूब आहे.
का व, मला बी शिकवाय ना.
चाल ना मग घरामध्ये, सांगते ना तुले कसं कसं काय काय करतात. निकल जा भड़वे जल्दी से, अब दुख सह नहीं जाता, इतनी देर से क्यों फंसा है, निकल जाना जल्दी. अरे बाप रे, काय कडक माल पडला रे बाप. आलू वडे कचोऱ्या बंद करण्या पडते ना भो, हे तर दोन चार आठ दिवसामध्ये सुरंग लाल होऊन जाईन बापा. काय हलका वाटते रे भो आता. चाल भो, झाला मग आता, चालला बाहेर मी. मी मरी जासू तू सोडी तू गये.
अरे मग मरणार आहे भाड्या.
काय जिंदगानी रे भो मई, लगीन करून सन पस्ताला रे मी. हे पाय भो राजा, तू बी नको करजो रे.
अरे ते तांदूळ निसले की नाही का तसेच देतो आहे?
हा व शकुंतले, देतो आहे ना, थांब ना.
चल दे लवकर तुझ्या बुड्डीचा पटाका. चल आने.
व थांब ना व, थोडशा आया त्याच्यात फेकू तर दे.
अरे तशाच खाय रे भाड्याच्या भाड्या.
का व, जास्त शेपाली आहे का हो तू?
दे चाप. अरे काय पिसाटेल सारखा कुत्रा सारखा बोमलतोय रे भाड्या. अरे आणे पिलेट. अरे का रे, हे तर याच्यामध्ये सापचे पच्चे आहे.
व तू निसुबी तर देत नाही, आया होत्या आणि त्याच्यात.
अरे तुले चांगला जनला पण गणला नी.
काय बनते हो तू असं?
अरे येड्या लवड्या, का रे तुले साप मध्ये आणि I I मध्ये फरक नाही समजत का रे?
व नाही व, दोघी तर एकच आहे, ते बी तर जमिनीवर सरकत सरकत चालता.
अरे तू बेडून चालला जाय, नाही ते ताम मारीन तुले की तू बी त्याच्यासारखा सरकत सरकत जाशील संडासले.
च- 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 चाललो चाललो मी.
अरे काय थंडा दैत आहे व माय. हा रात्री बी काही कामं करत नाही आणि सकाळी बी काही कामं करत नाही. मला सर्व करणार आहे आणि मला मोकं होणार आहे, कोणाला तरी फसांना पडीन व माय.
का व? ओ शो.
का रे काय रे?
मला की नाही नोकरी भेटली.
वा वा पेड्या.
ते तर सकाळीच भेटते ना तुम्हाला संडास मध्ये.
मातला का रे जास्त?
मी की नाही एम एम एस बनवतो, लय मजा येते बनवायमध्ये.
अरे भोकनीच्या, तू काही बी बनवय पण मला का बा सांगतोय? जाय होय बाहेर मर. अरे काय त्रास आहे मा जीवाले. नवरा भेटलाय थंडा आणि हा एक बारबोड्या पैदा करून ठेवलाय. काय करू मी? माया इश्क कोण पुरा.